शक्तिपीठ महामार्गास दोन मंत्र्यांचा विरोध, शक मंत्रिमंडळ बैठकीत पडसाद. राजू शेट्टी म्हणाले, शेतकऱ्यांनो दगड तयार ठेवा. विधानसभा निवडणुकांपूर्वी शक्तिपीठ महामार्गास विरोध लक्षात घेता सावध भूमिका घेणाऱ्या महायुती सरकारने अखेर महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र गोवा सरहद्द शीघ्र संचार द्रुतगती महामार्गास मान्यता दिली आहे. राज्यातील साडेतीन शक्तिपीठ, जो दोन ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाईसहित अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा शक्तिपीठ महामार्ग आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाच्या आखणीस तसेच भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. मात्र या महामार्गास कोल्हापूर, धाराशिव, सोलापूर येथील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत शक्तिपीठ महामार्गावरून नाराजी व्यक्त केली. तर शेतकरी नेते राजू शेट्टींनी कडक शब्दात इशारा दिलाय. महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तिपीठ महामार्गाबाबत कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा होणारा विरोध लक्षात घेता कोल्हापूर जिल्ह्यातील मंत्री प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ यांनी कॅबिनेटमध्ये नाराजी व्यक्त केली. लोकसभा विधानसभेला शक्तिपीठ महामार्गाला यामुळे मोठा फटका बसल्याने स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय होणे अपेक्षित असे मत कॅबिनेट बैठकीत या मंत्र्यांनी मांडल्याचं सूत्रांनी सांगितले आहे. बारा जिल्हे एकोणचाळीस तालुक्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग राज्यासाठी फायदेशीर आहे, मात्र शेतकऱ्यांचे नुकसान करणारा आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विरोध सरकारला परवडण्याजोगा नाही, अशी भूमिका काही मंत्र्यांनी बैठकीत मांडलेली आहे. मात्र तरीही सरकार शक्तिपीठ महामार्गाच्या निर्णयावर ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे.
शक्तिपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण बाराच्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. तीस हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता पन्ना शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून पन्नास हजार कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पट पिटाळून लावलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होणार आहे. ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या शेतात गोपनी कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा. तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची शेत जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे. KOLHAPUR जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.